हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे श्रद्धास्थान असलेले केशवनगर येथील जानपीर बाबा दर्गा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी बाबांना प्रसादाचा निवद दाखवून महाप्रसाद चालू केला जातो. यावेळी पंचक्रोशीतील सर्व भाविक नागरिक, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, सर्व पक्षाचे पदाधिकारी, आनंदनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जानपीर बाबा दर्गा उरूस आनंदनगर केशवनगर येथे आनंदात व उत्साहात पार पडला. शनिवारी संध्याकाळी संदलची मिरवणूक काढण्यात आली. रविवारी महाप्रसाद ठेवण्यात आला. या ठिकाणी जानपीर बाबा दर्गा शेजारी महादेवाचे मंदिर व म्हसोबाचे मंदिर पण आहे. सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो.
या ठिकाणी जानपीर बा बाबा दर्गाच्या बरोबरच महादेव मंदिरसुद्धा आहे, त्याचप्रमाणे म्हसोबा मंदिरसुद्धा आहे. तर हिंदू मुस्लिम धर्मियांचं एकतेचं प्रतीक म्हणून या ठिकाणी हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. आपण महादेव मंदिराचा उत्सव महाशिवरात्रीला खिचडीचा महाप्रसाद देऊन या ठिकाणी साजरा केला जातो. असे दोन्ही तिन्ही देवतांचं आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हा दर्गा, त्याचप्रमाणे महादेव मंदिर, त्याचबरोबर लमान बाबा देवस्थान आहे, म्हसोबा देवस्थान आहे, या सर्वांचं आपण या ठिकाणी उत्सव या या ठिकाणी साजरा करत असतो.
माननीय रमेशदादा राऊत व सौ जयश्रीताई रमेश राऊत, प्रमुख विश्वस्त जानपीर बाबा दर्गा सेवा ट्रस्ट तसेच विश्वस्त जानपीर बाबा दर्गाचे सर्व पदाधिकारी रवींद्र गागडे, गिरीश गवते, पूनम गवते, शफीक सुतार, शकील सुतार, शैलेश कलशेट्टी आदी उपस्थित होते. यावेळी माननीय बंडूतात्या गायकवाड, विनायक जगताप, जितीनदादा कांबळे, नीलकंठ माणिक शेट्टी, अनिल लोणकर, शक्ती प्रधान, महादेव दंदी, देवेंद्र भाट, माऊली मोरे, रवींद्र जतकर, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, विठ्ठलसिंग राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. या उरुसाचे सदर आयोजन व नियोजन जानपीर बाबा ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त माननीय रमेशदादा राऊत यांनी केले.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे आपल्या इथे जानपीर बाबा ट्रस्ट नेहमीप्रमाणे त्यांचा उरूस जो आहे मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. इथे सर्व धर्म समभाव या प्रयुक्तीवरती आपण सगळे कार्यक्रम करतो आणि त्या पद्धतीने सगळे भाविक निष्ठेने श्रद्धेने इथे येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि आलेल्या भाविकांचे खूप खूप धन्यवाद. असेच त्यांनी नेहमीप्रमाणे यथेच्छ येथे कार्यक्रमासाठी उपस्थिती द्यावी. धन्यवाद.
गावातप्रमाणे आमचे सहकारी रमेश राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी कुटुंब या ठिकाणी जानपीर दादा बाबा दर्गा या ठिकाणी अतिशय उत्साहानं हा या ठिकाणी उरूस साजरा केला जातो. अतिशय आनंद वाटतो की समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, समाजातील वातावरण चांगलं राहावं, सगळ्या लोकांनी एकत्र यावं आणि या दृष्टिकोनातून या ठिकाणी एक चांगला उत्सव त्या ठिकाणी राबवला जातो. त्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये याचं रूप असंच वाढत जावं अशी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रमाणे केशवनगर येथे जानपीर बाबा दर्ग्याचा उत्सव उरूस या ठिकाणी आज अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. ह्या ट्रस्टचे मुख्य रमेशदादा राऊत यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मागच्या पंचवीस तीस वर्षापासून या भागामध्ये हे दर्ग्याचा उत्सव जो चालू केलेला आहे. वर्षानुवर्षे इथे भक्तांची मोठी वाढ होत आहे आणि पूर्ण दिवसभर इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. केशवनगर मुंढवा परिसरातील सर्व नागरिक या पूर्ण महाप्रसादाचा आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात. या सर आमच्या केशवनगरवासियांच्या वतीनं रमेशदादा आणि त्यांच्या सर्व ट्रस्टींचं मनापासून मी आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो.
महादेव मंदिर बी शेजारी.
अत्यंत मोठ्या भावनिक वातावरणामध्ये हा उत्सव पार पडतो, त्याबद्दल त्यांच्या सर्व ट्रस्टच्या सदस्यांचं आणि रमेशदादांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
जानपीर बाबा के उर्स के मौके पे मुझे बोलने का अवसर मिला, इसके लिए मैं आभारी हूँ। वैसे हर साल यहाँ पे बड़े जोश और खरोश से एक गंगा जमुनी तहजीब के हिसाब से सब भाई मिलकर के इधर ये कार्यक्रम करते हैं और अच्छी तरीके से खाना वगैरह दिन भर चलते रहता है। क्या हम मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ जो ये काम को इन लोग अंजाम देते।